तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
पिंपरी चिंचवड police आयुक्तालयाच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाने काल सायंकाळी पुणे मुंबई एक्सप्रेसवरील उर्से टोल नाक्याजवळ पुष्पा स्टाईल रक्तचंदनाची तस्करी करणारा एक कंटेनर पकडला असून दोन आरोपींना बेड्या ठोकल्यात. मिळालेल्या माहितीनुसार या कंटेनरमध्ये पोलिसांना अंदाजे 12 टन वजनाच्या रक्तचंदनाची लाकडे आढळून आली असून त्याची बाजारात 9 कोटींपेक्षा अधिकची किंमत आहे. पोलिसांनी गोपनीय सूत्रांच्या माहितीनुसार हा कंटेनर पकडला असून यात ट्रक चालक रामदास गायके आणि हरप्रीत बदाना या दोघांना ताब्यात घेतलं आहे. तर या प्रकरणी शिरगाव परंदवाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास मालमत्ता गुन्हे विरोधी पथक करत आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.